आणि बाहेर आले तरी ह्यांना सेणच हाणणार लोक आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सेन आणि रेंद्र ठेवायला पाहिजे तमाटे हाणून नाही जमले पाहिजे यांना आहे ना मोठमोठ्या कवट हाणायला पाहिजे टमाट्याने काय व्हायचं नाही कवटाने ह्यांची डोके फुटतील हे जर कधी सुटले यांच्या चार गाड्या आणि कौट <laughs> हगावणे <laughs> आणि सापडला तर <था> सुपेकर <laughs> त्या हगावण्याच जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणत्या तो नातेवाईक सुपेकर का कोण हे म्हणजे पोलीस आयजी या पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेड याच्यापेक्षा तुटव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे मानण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या आहे ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आईजी या पोस्टवरचा माणूससुद्धा मला दिसतो दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला <laughs> आता कोण खाणार आहेत आणि बाहेर आले तरी ह्यांना सीनच आणणार आहेत लोक आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सेन आणि संघर्ष ठेवायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन सेन आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तंबाटे आणले नुसते तंबाटे आणून नाही जमले पाहिजे यांना आहे <laughs> <काई> <laughs> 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 yeah. ना मोठमोठ्या कवट हानायला पाहिजे काय व्हायचं नाही असं आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर कवट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी जर कधी कधीनावर सुटले माग किंवा चार गाड्या आणि कवट वागवणे आणि सापडला तर सोपे कर अशा पद्धतीने ह्या लोकांना पाहिजे अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना ज्यांच्या घरात कोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे हे जर कधी कधीवर जा सुटले यांच्या मागच किंवा चार गाड्या आणि कवट आगवणे आणि सापडला तर सोपे करणे